नमस्कार मंडळी, तर तुम्ही शिर्डीला येत आहे तर ही व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, कारण इथे तुमच्या खिशाला कात्री लागू शकते. कारण आम्ही सुद्धा आज शिर्डीचं दर्शन घेतलेलं आहे आणि इथे ना काही लोक असतात जी तुमचीच वाट बघत असतात. कारण जेव्हा तुम्ही एंट्री करता ना तेव्हा काही लोक लक्ष ठेवून असतात कुठची गाडी येते. आता आम्ही रत्नागिरीतून आलो होतो, काही बाहेरच्या गाड्या असतात, माहीत नसतं पार्किंग कुठे करायचं, काय कुठे करायचं. तर आमच्यासोबतसुद्धा तसा किस्सा झाला. एका व्यक्तीने आमची गाडी अडवली आणि आम्हाला पार्किंगच्या दिशेने घेऊन गेला आणि नंतर त्यांचं दुकान असतं एक महाप्रसादीचं, तर तिथे साधारण आमचं प्रत्येकाचं साडेनऊशे रुपये बिल केलं आणि तिथे चप्पल ठेवायच्या, मोबाईल ठेवायचा असं सांगितलं जातं. परंतु आपण जर मंदिरात गेलात तर मंदिरामध्ये पाच रुपये काहीतरी शुल्क आहे मोबाईल वगैरे ठेवायचा आणि चप्पल वगैरे ठेवायचे. तर तुम्हीसुद्धा फसण्याचा प्रयत्न करू नका. पार्किंगसाठी स्वतंत्र जागा निवडा, कुठेतरी शोधा थोडा वेळ सर्च करून, आणि अशा प्रकारे तुम्ही थोडेफार पैसे वाचू शकता. आम्ही सुद्धा ते साडेनऊशेवरून साधारण दोनशे रुपयावरती आणलेलं होतं. तर आता पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला सुद्धा बघायला मिळेल कशा प्रकारे म्हणजे त्या व्यक्ती असतात, ते व्हिडिओमध्ये आपण थोडंसं शूट केलेलं आहे. नमस्कार मंडळी, मी तुषार आणि आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे.
घाट उतरायला उतरलेलो आपण बहुतेक कुंभारले घाट.
तर मंडळी आज आम्ही सगळे निघालेलो आहोत शिर्डी, शिर्डीला साईबाबांच्या दर्शनाला. आपल्यासोबत आहे बघा इकडे शिंदे आहेत आणि हे बघा इकडे आहेत बाबू काका आहेत, विन्या विन्या इकडे, हे बघा इकडे आहेत आपले बालाभाऊ आणि पुढे आहे बापू शेठ आणि गौरव.
मी माझं नाव घेत हा
तर आता साधारण
कुंभारले घाट उतरतो.
कुंभारली घाट सोडलेला आहे आणि कराडच्या दिशेने निघालेला आहे. थोड्याच वेळात म्हणजे काही तासाने आम्ही पुण्यात पोहोचू. तर म्हणजे आता साधारण पुण्यावरून राजगुरुनगरपर्यंत आलो, साधारण अजून दीडशे किलोमीटर आहे पुढे शिर्डी. आणि आता नाश्ता करायला थांबलोय. सुकून सागर शुद्ध शाकाहारी, बघूया कशा प्रकारे इकडे नाश्ता मिळतो. तर आता आपले शिंदेसाहेब कॅशियर आहेत, बजेट बघतायत काय किती होईल ते. हो काय काय घेणार चला. हे बघा नाश्त्यासाठी सगळे आता आम्ही बसलेलो आहोत. बघूया इकडे कशा प्रकारे राजगुरुनगरमध्ये नाश्ता मिळतोय.
सगळ्यांना एकच ऑर्डर.
आणि खास किनलीचं पाणी
मिसळ कोणाला मिसळ आहे?
तर आता नाश्त्यामध्ये आम्ही मागवलेला आहे, इकडे आहे मसाला डोसा. डोश्याची साईज बघा केवढी मोठी आहे ती. चला खायला सुरुवात करा. इकडे गौरवने मागवले इडली, इकडे बाबू काकांनी काय खायला सुरुवात केली आहे. अजून आमचा यायचा आहे, हा यायचा आहे.
आमचा यायचं आहे.
चाल तुम्ही सुरुवात करा, तुम्ही कशाला वाट बघताय?
सगळ्यांनी एकदम सुरुवात करूया.
असा रोल करून खायचा आहे, तोडून नाही खायचा आहे. तर मंडळी नाश्ता तर झाला आणि डोसा घेतलेला होता. डोश्याची चव तर एक नंबरच होती आणि मिसळ पण मस्त होती असं विण्याचं म्हणणं होतं. मिसळ कशी होती? एक नंबर मिसळ होती. तर कधी आलात मित्रांनो इकडे या साईडला तर नक्की सुकून सागरमध्ये एकदा डोसा खाऊन बघा. खरंच डोसा एक नंबर होता. आता पुढच्या प्रवासाला सुरुवात करतोय, डायरेक्ट शिर्डीमध्ये जाऊन पोहोचणार. तर मंडळी आजचा प्लॅन असणार आहे शिर्डी आणि शिर्डीच्या साईडचं जे काय आहे ते कव्हर करणार आहोत आणि त्याच्यानंतर उद्या असणार आहे तुळजापूर, अक्कलकोट आणि पंढरपूर असा सगळा दौरा असणार आहे. तर सगळे ब्लॉग तुम्हाला बघायला मिळणार आहेत, व्हिडिओ स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघत राहा. तर आता फायनली आपण शिर्डीमध्ये पोहोचलेलो आहोत. कुठं रे? समोर आहे.
आणि समोर
आता पार्किंगसाठी जागा शोधायची आहे आणि त्याच्यानंतर आपण मंदिरात एंट्री करणार आहोत.
हॅलो.
तर ही आहे शिर्डीची सिटी आणि ट्रॅफिक जोरात लागलेला आहे. आणि इकडे आल्यावरती प्रत्येक चौकामध्ये तुम्हाला शिर्डीच्या गेटपर्यंत नेणारी माणसं भेटतील. पैसे काढायचं काम जोरात चालतं इकडे. आता आपल्या सोबत आहे बघा लाल शर्टवाला माणूस आहे, आपल्याकडे गेटच्या दिशेने घेऊन जातोय. बघूया काय किती पैसे घेतात आधी. तो बघा तो माणूस काय जात नाही आहे, आपली गाडी सोबत नेल्याशिवाय तो पुढे जाणार नाही. जसा स्कॅम सातारा रोडवरती होतो पंक्चरवाल्यांचा तसाच बहुतेक असणार.
पण तुमचं कुठे पार्किंग करायचं नाही जाऊ.
<laughs> सगळे हिरो तयार झालेत.
मुडसात दिंडी.
पार्किंगसाठी चाळीस रुपये आहे. आता तिकडे जातोय पार्किंगसाठी लावून राहिला गाडी.
मार्केट फिरायचं आहे आम्हाला.
आता बघूया काय काय आहे शिर्डीमध्ये. शिर्डीमध्ये आपलं स्वागत झालेलं आहे. तुम्हाला सुद्धा शिर्डी बघायला मिळते मित्रांनो. व्हिडिओ विदाऊट स्किप करता बघा.
हा पार्किंग, हा इकडे बरीच जागा आहे रे आतमध्ये.
बांधले तिकडं तिकडं.
तर हे बघा, आपल्याला चाळीस रुपयाची पार्किंगची पावती मिळाली.
नंतर पावती पण दाखवायची आहे. तुम्ही गाडी थांबणार आहे का?
हम्म.
नाही ना, तुम्ही पण येणार ना? याच्या समोर तवेरे शेजारी येऊन द्या.
बारा तासाचं पार्किंग आहे.
आता गाडीत मोबाईल वगैरे काही ठेवू नका बरं का.
ओके.
सगळं सगळं आपलं दुकान.
आता सगळे मंदिराकडे दर्शनाला निघाले. हे बघा, सगळेजण रोड दाखवायला उभे आहेत मंदिराकडे दर्शन घ्यायला, आमच्यासोबत चला. तर मंडळी, सव्वा अकरा वाजता दर्शनाला गेलो आणि तब्बल तीन तासानंतर आमचं दर्शन दर्शनाला म्हणजे साईबाबांचं दर्शन मिळालं. परंतु मध्ये खूप काही झालं, ते नंतर तुम्हाला सगळं डिटेलमध्ये सांगणार आहे. दर्शन घेऊन झालं, आता थोडंसं मार्केटमध्ये फिरायला जातोय. काय काय नवीन नवीन दुकान आहे, मोबाईल बाहेर होते. तर आता बघूया मार्केटमध्ये जाऊन काय काय नवीन नवीन इकडे आपल्या शिर्डीच्या मार्केटमध्ये काय काय नवीन नवीन आयटम आहेत. तर आता सगळी मार्केटमध्ये खरेदी चालली आहे, काही प्रसादी असेल. इकडे मनुका आहेत, खजूर आहेत. हे बघा मित्रांनो, इकडे सर्व तुम्हाला काय घ्यायचे आहे ते सगळं मार्केट आतमध्येच आहे. आता आपण शिर्डीचं दर्शन घेऊन तर झालेलं आहे आणि जर का आपली व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.